आज येत असाल तर बाजू भी एक एक किलोमीटर आपण माईक लावलेले आहे. मलाही गेल्या पंधरा दिवसापासून जे काही चिल्लर चिल्लरची आवाज जास्त येते त्यांचा हिशोब घ्यायचा आहे आणि तुम्हाला पाहिल्यानंतर निश्चित मला विश्वास आहे की जो काही आयबीचा रिपोर्ट, चॅनलाचा सर्वे, अरे बैठो भाई, कमाल हो गई, अरे नीचे बैठ जाओ, ये रैम वाले पुलिस वाले इनको बिठा दो, ऐसा मत करो, नहीं होगा तो पुलिस में डिस्टर्ब करे, ऐसा तुम्हारे पे हल्का सा प्यार भरा दोस्ती का समझ गए होंगे दोस्ती. मेरी एक ही गुजारिश है कि इतनी बड़ी लाखों की तादाद में जब लोग आते हैं, अभी एक किलोमीटर ये साइड में भी सारे लोग हैं, इधर भी पीछे वाले भी हाथ दे रहे हैं, बिल्कुल जय हाथ दे रहे, आगे वाले भी एक बार उसको सपोर्ट करो. एक बार सपोर्ट हो गया तो पूरे चीज एक एक हमारे जो तमाम भाई एक गावातून खेडे पाडे वाडी वस्ती तांडा गावात लोकांना गाड्या मिळाल्या नाही, काही ट्रॅक्टर घेऊन आले, काही टाटा टेम्पो घेऊन आले, काही लोक मोटरसायकलवर. या ठिकाणी पाच हजार मोटरसायकली आलेल्या आहे, पाच हजार पाहिल्या मी रस्त्यावर. हे जे लोक स्वतःचा खर्च करून माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला, मी पहिलेच बोललो या ठिकाणी नेत्यांची नावं घ्यायची आहे, घेतली का नाही घेतली तर चालेल, कारण की फार तुम्हाला जे नेते बनवणारे आपल्याला ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका याच्यामध्ये निवडून देणारे हे जी मी फौज पाठवू लाग पाहू लागलो, मी कधी माझ्या आयुष्यामध्ये इतके लोक पाहिले नाही. आज मी जे बोलू लागलो यामध्ये अनेक समाजाच्या लोकांनी जे पाठिंबा दिलेला आहे, मी फक्त त्यांची नावं, त्यांची यादी फक्त वाचून दाखवणार. आज या ठिकाणी कोळी समाजाने पाठिंबा दिला, धनगर समाजाने दिला, राजपूत समाजाने दिला, माळी समाजाने दिला, बौद्ध समाजाने दिला, बंजारा समाजाने दिला, वंजारी समाजाने दिला आणि विशेषतः आपण बघितलं तर तेली समाज, मातंग समाज, वाणी समाज, ब्राह्मण समाज, न्हावी समाज, वीर शैव समाज, लिंगायत समाज, सुतार, लव्हार, मन्यार, अग्रवाल, माहेश्वरी, चर्मकार, समस्त विनोद मंडलेचा साहेब या ठिकाणचे पुरे जे आमचे सकल मारवाडी आहेत, त्यांनी सर्वांनी जे पाठिंबा दिला, सर्वांची नावं घेणं आवश्यक आहे. आपल्याकडं या ठिकाणी राजेंद्र बनसोडे आणि तालुका अध्यक्ष सचिन जनवंत जयवंतराव गोरे यांनीही अखिल भारतीय महात्मा फुले परिषदेचाही पाठिंबा दिला, त्यांचाही मी मनापासून आभार मानतोय. आज आपण बघतोय सिल्लोड सोयगाव मधल्या सर्व सर्व एबीएस क्रांती सेना यांचा पाठिंबा दिला. प्रजासत्ताक एनडी आमचा हिरे आहे, भारतीय प्रजासत्ताकचे अध्यक्ष आहेत, पण त्याच्यामध्ये काँग्रेस भी नाव आहे. मध्ये कोणी उठू नका, ये सामने बैठी बहने बैठ जाओ, एक के जाना अच्छा नहीं है. मैं आपकी इज्जत करता हूं, कोई भी बीच में उठ के एक भी आदमी नहीं जाएगा, क्योंकि ये सभा, ये प्रोग्राम आपके लिए है. मैं तो उम्मीदवार हूं, लेकिन उम्मीदवार को आमदार बनाने वाले आप तमाम हैं. हे जे मी बोलू लागलो, अनेक संघटनेनी पाठिंबा दिलेला आहे. मी सर्वांचा उल्लेख करणं यासाठी का पाच वाजेला ही सभा संपवायची आहे. चार वाजून दहा मिनिटं झालेले आहे आणि चार वाजून दहा मिनिटं झालेले आहे. फक्त पन्नास मिनिटामध्ये ही सभा संपणार आहे. म्हणून तुम्हाला माझ्यासाठी तुम्ही पन्नास मिनिटं दिले तर मी पाच वर्ष तुमचा सालदार म्हणून काम करण्यासाठी तुमचा आमदार कुठं कमी पडणार नाही. मी सर्व लोकांची माफी मागल का अपेक्षा अपेक्षा जास्त लोक आल्यानंतर इकडेही सर्व भरलेले आहे, पाठीमागं सर्व भरलेले आहे, या साईडला हजारो लोक उभे आहेत आणि सर्व या साईडने दोघंही बसासाठी खुर्च्या नाही याची जाणीव मला आहे. पण मी माफी मागल की शेवटी इतके लोक येतील ही कोणाला आमच्या कार्यकर्त्याला अपेक्षा नव्हती, मला होती. मंडपवाल्याला रात्री सांगितलं की याला अजून कमीत कमी अर्धा किलोमीटर पाठीमागं घेऊन चला, पण ते नाही ऐकलं. ते म्हणले आता इतका मोठा मंडप उभा करणं रात्रभरमध्ये शक्य नाही. यासाठी तुम्हाला जो त्रास झाला, मी या राज्याचा मंत्री म्हणून नाही पण तुमचा सेवक म्हणून हात जोडून तुमची माफी मागल. ठीक आहे, तुम्हाला आठवण असल, तुम्हाला आठवण असेल, आजची तारीख अठरा आहे. गेल्या पाच वर्ष अगोदर मी अठरा तारखेलाच माझा ह्या ठिकाणी शेवटची सभा झाली होती, ती बी अठराच होती. आता कोणाला लक्षात आहे का नाही आहे मला माहित नाही, पण मला लक्षात आहे. त्यावेळेस सिंगल अशी होती, आता डबल टिबल चौबल. त्यावेळेस बी आपण पंचवीस हजार मताने निवडणूक जिंकली, आता एक लाख पंचवीस हजार मताने ही निवडणूक जिंकण्याचा हा जो जनसागर आहे, मी माझ्या आयुष्यामध्ये कोणत्याही नेत्यासाठी इतके लोक ज्यावेळी जमा होतात लाखोच्या संख्येने, त्यावेळेस या राज्यामध्ये एक तर पक्का झाला. मी हातगाडी लोटणारा मंत्री, रिक्षा चालवणारे मुख्यमंत्री आणि चाय विकणारे आदरणीय पंतप्रधान. पहा दोघं तिघही पद पहा तुम्ही. हे जनतेचा आशीर्वाद असतो. सर्वसामान्य माणसाला कसं निवडून द्यायचं. आज लाखो लोक ही सभा ऑनलाईन पाहू लागले राज्यभर. राज्याच्या प्रमुख पुढाऱ्यांचे जसे भाषण होतात, हे आमचे I B N पासून तर सर्व चॅनलवाले याला ऑनलाईन. मी तुमचाही आभार मानन. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये हे फोटो तुम्ही देऊ शकत नाही, पुढचे देऊ शकतात, पण ह्या साईडचे कसे देणार, या साईडचे कसे देणार? कोणता असा कॅमेरा नवीन बनवावा लागेल आता का इकडचे बी आणि तिकडचे बी आणि तिकडचे बी, इकडे लड्डूबाईच्या हॉटेल पर्यंत, इकडे बस स्टँड पर्यंत लोक जाम आहे. मला आताच फोन आला होता का सर्व गाड्या पूर्ण तुमचे कार्यकर्ते अरे रस्त्यावर हजारो लोक आलेले आहेत. हे आपल्या विजयाचा प्रतीक आहे. आजच मी बोललो होतो भाषणामध्ये चार पाच ठिकाणी का अठरा तारखेला त्यांचा समाचार घेईल. काही लोक बोलतात का तुम्ही फक्त नारळ फोडतात. अरे ज्याला कळत नाही, खेड्यामध्ये जात नाही, गावामध्ये जात नाही, शहरामध्ये फिरत नाही, त्याला कुठं माहित पडेल विकास? ज्यांनी दमड्याचा विकास केला नाही त्या लोकांना नारळ फोडण्याची संधी कशी मिळेल? आणि हे जे उमेदवार आहे ज्याला माझा प्रतिस्पर्धी म्हणू लागले, आपण लक्षात घ्या की दोन हजार नऊ मध्ये एक दोन हजार चौदा मध्ये लाट होती, लोक बोलत होते लाट आहे आता ह्या वेळेस काय होईल, पण त्यावेळेस बी मी वीस हजार ने यांचा सुपडा साफ केला, वीस हजार मतांनी. आता तर मोदी साहेब बी माझ्याकडं लावा बरोबर ना, तुमच्या पोस्टरवर तुमच्या याच्यावर तुम्हाला लेप पुगडका आहे ना भाजपचा, तर लावा ना मोदी साहेबाचा फोटो, का लावत नाही मग? अरे नकली पोट भरण्याचा धंदा करणारे काही चिल्लर आहे. मी चिल्लर यासाठी सांगतो की ते नाव घ्यायचे बी कामाचे नाही, नाव तर त्याचा घ्यावा लागतं जो आपल्या समोर लढणारा असला. अरे एक तरफ छटाक भर, दुसरीकडे एक किलोचा माणूस. अरे मी कधी कलेक्टर ऑफिस मध्ये गेलो तर कलेक्टर महोदय खाली मला घ्यायला येतात, हा गेल्यानंतर चपरासी बी येईल का हो? ही चूक एकदा केली होती दोन हजार चार मध्ये, त्यावेळेस या तालुक्याचा पूर्ण विकास खुटलेला होता. दोन हजार नऊ पासून जी बुलेट ट्रेन चालू आहे विकासाची, ती आपण आपल्या या मतदारसंघामध्ये, आणि विशेषतः काही लोकांना राजकारण समजत नाही, तेही लोक हे करून घ्या, कागद इतके सपोर्ट फार आले, वाड्या वस्त्यावाले बोलते आम्हालाही तिकीट मिळायला पाहिजे होता. काही लोकांनी तर राजकारणामध्ये असे असे मी पाहिले का फक्त यांच्या गाड्यामध्ये डिझेल पेट्रोल बी भोकरदनच्या पंपावरून मिळतो यांना. अरे काय आपला विकण्याचा काम करू लागले, कोणासाठी करू लागले, कशासाठी करू लागले, हे कुठून काम चालू आहे मला माहित आहे. परंतु ही जनता जसं जसं तिकडचा विरोध चालू होईल दोन्हीकडे याचे परिणाम बी दिसतील. इतके सोपे काही सिल्लोडवाले? एक ती शहा बहिणीला मी मनापासून धन्यवाद देईन. गुजराती समाजाची बहीण आहे, पण ज्या शब्दामध्ये बोलली ही त्यांना चपरक आहे. तुम्ही तीस वर्ष आमची मतं घेतली, त्यावेळेस तुम्हाला पाकिस्तान सिल्लोड दिसला नाही. जे उमेदवार आहे यांनी तर कहर करून टाकली, म्हणे बांगलादेश आहे, मग कायला झकमाराला उभं राहू लागले की आमच्या बांगलादेशवाले.
ज्याला सिल्लोड कळत नाही, सोयगाव कळत नाही, असे लोक निवडणूक लढतात. कमाल झाली. अरे तालुक्याला बदनाम करणाऱ्या लोकांपासून तुम्हाला सावध राहावं लागल. व्यापारी बांधवाचा मनापासून आभार मानाल, त्यांनी माझ्या पाठिंब्याची मीटिंग घेतली. त्यावेळेस विथ फॅमिली हजार व्यापाऱ्यांनी त्यांचे मुलं बाळ सहित मला पाठिंबा दिला. त्यामध्ये गुजराती शंभर टक्के हजर होते, मारवाडी सकल मारवाडी शंभर टक्के हजर. अरे छोटे छोटे तेली, माळी, कोळी, धनगर, बौद्ध, मातंग, चमार, सुतार, लवार, मन्यार, टॅक्सी युनियन, सर्व युनियनवाले अनेक लोक ज्या पद्धतीने मला मदत करू लागले. अरे मी ज्या वेळेस अजिंठा लेणी या ठिकाणी त्या विरोधी लोकांना सांगतो की मी जे नारियल फोडलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा, त्याचा काम जो पाहून दे मला जाण्याचा भाडा येडा मी देईल भाडा तोडा, पण जाऊन पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकावन्न कोटी रुपये खर्च करून जन्मापासून शेवटच्या श्वासापर्यंत काय केलं त्या नेत्यांनी, त्याची माहिती एक एक जगाला माहीत पडावं यासाठी मी त्या एकावन्न कोटी खर्च करू लागलो. आणि काही वेडे बोलतात का नारियल फोडू लागले, यांचा डोका फोडणार काही दिवसांनी लोक. आता छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्टॅच्यू बनवला, त्या ठिकाणी शिवसृष्टी बनवू लागलो एकसष्ट करोड रुपयाची. संत सेवालाल महाराज एकावन्न कोटीचा डीपीआर अकरा कोटीचा मंजुरी मिळाली, टप्प्याटप्प्याने दुसरी होणार. सिल्लोड शहरमध्ये ज्या वेळेस मी प्रवेशद्वार बनवला शिवाजी महाराजाचा, त्यावेळेस दिशाभूल करण्याचं काम केलं का आता गावामधला पुतळा बाहेर नेण्याचा नवीन कट रचू लागलो मी, तीही बदनामी केली माझी. आता तर तीन तीन केले.